आपल्या आजच्या या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय अरुणभाई, जब्बारजी पटेल, सुप्रियाताई आणि नामदेवराव महानोरांच्या कन्या आणि नामदेवराव महानोरांवर प्रेम करणारे सगळे आपण आणि ज्यांना पुरस्कार मिळाला आहे तसे अविनाश पोईनकर, हिना कौसर खान, वैभव देशमुख, सुचिता खळाल, श्रीमती साधना वर्तक, श्रीमती कुसुम रहासे या सगळ्यांचं मी सर्वप्रथम त्यांना आज ना. धों. महानोरांच्या नावाने दिलेला वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम त्यांनी केलं आहे त्याच्यासाठी दिलेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. नामदेवराव महानोर आणि आमचे वडील भवरलालजी यांच्या दोघांच्या दोन गावामधलं अंतर 3 किलोमीटर होतं. वडिलांचं गाव जळगाव जिल्ह्यातलं शेवटचं गाव वाकोद आणि नामदेवरावांचं गाव संभाजीनगर जिल्ह्याचं शेवटचं गाव, पण त्या गावात जाण्यासाठी जळगाव जिल्ह्यातून जावं लागायचं. आणि लहानपणापासून दोघांची मैत्री आणि मैत्रीनंतर नामदेवरावांचं शेती होती आणि आपण शेतीसाठी लागणारं आणि शेतकऱ्यांसाठी लागणारं जे काही साहित्य तयार करायचो त्याच्यामुळे ती मैत्री खूप फुलत गेली, पुढे जात राहिली. आणि नामदेवराव दादांनी मला मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यावेळेस जेव्हाही वडिलांसोबत त्यांची चर्चा व्हायची आणि ती चर्चा शेती आणि पाणी आणि साहित्य या विषयांना घेऊन ते व्हायची, ती एक मेजवानी असायची. आणि त्याच्यात आपण जसं दुधात साखर म्हणतो त्याप्रमाणे जेव्हा आदरणीय साहेब जिथेही आले, जळगावला आले किंवा पळासखेड्याला आले किंवा मुंबईत त्यांची भेट झाली असेल, त्यावेळेला ह्या तिघांचं म्हणजे आदरणीय साहेब, वडील आणि नामदेवराव दादा यांची चर्चा फक्त शेती आणि पाणी या विषयासाठी असायची आणि शेतकऱ्यांचं जीवन कसं उत्तम होईल, चांगलं होईल आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य येईल त्या याच्यासाठी काम करत राहिले. नामदेवराव दादा अष्टपैलू होते. त्यांनी कविता केल्या, त्यांनी साहित्य लिहिलं, त्यांनी चित्रपटासाठी गाणी लिहून दिल्या आणि त्यानंतर शेती आणि पाणी या दोन याच्यात त्यांनी जे काही काम केलं आणि त्याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी त्यांना 2 वेळा राज्यपालांच्या कोट्यातलं MLC पद दिलं. कारण 12 जे काही आमदार राज्यपाल निवडायचे त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रातले असायचे आणि साहेबांनी नामदेवरांना त्या 2 टर्ममध्ये शेती आणि पाण्यासाठी आणि साहित्यासाठी किंवा फळबाग योजनेसाठी त्यांनी जे मांडलं ते साहेबांनी त्यावेळेला सगळं ॲक्सेप्ट केलं. आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळं फक्त कपाशी किंवा भुईमूग ह्या गोष्टी घेण्यापेक्षा फळबागामध्ये जे परिवर्तित झाले ते सगळे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तर फायदा झालाच आणि सोबत जलसंधारण हा कार्यक्रम नाधो मानोरांनी हाऊसमध्ये पटलावर ठेवला आणि तो साहेबांनी उचलून धरला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी तालुके असतील, जिल्हा असेल, मोठी गावं असतील, लहान गावं असतील, तिथे पाणी अडवा आणि पाणी जिरवा या स्कीमचं सगळीकडे महाराष्ट्रात जाळं विणलं. तसंच शेतीमध्ये सगळ्यात पहिला ठिबक सिंचन जो आपण आणला, टेक्नॉलॉजी बाहेरून आणून ते आपण केलं, ते पहिलं शेत नादो मानवरांचं होतं आणि मोसंबीवर त्यावेळचं ठिबक सिंचन आपण बसवलं आणि मग नादो मानवरांकडे महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून शेतकरी यायला लागले, येत होते, ते वाढले आणि त्या ठिबक सिंचन योजनेचा प्रचार प्रसारामध्ये नादो मानोरांचा खूप मोठा सहभाग आहे. आदरणीय साहेबांनी तो सहभाग पूर्ण करण्यासाठी आदरणीय साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी पूर्ण कॅबिनेटची मीटिंग, सगळे ब्युरोक्रॅट्स त्याच्यामध्ये आणि वडिलांना बोलून प्रेझेंटेशन द्यायला लावलं आणि 1987 साली साहेबांनी सगळ्यात पहिले भारतात महाराष्ट्र राज्याच्या वतीने 5 कोटी रुपये सबसिडी ह्या ठिबक सिंचनासाठी दिली आणि त्याच्यानंतर पूर्ण परिवर्तन होत आज जवळजवळ 3 लाख एकरावर भारतात आपण काम केलेलं आहे. त्याचं टेक्नॉलॉजी आणण्यासाठी पवार साहेबांचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार होते, ते अमेरिकेच्या एक्झिबिशनमध्ये फ्रेस्नोला आणि त्यांच्याबरोबर आपल्या भारताचे पहिले राज्यमंत्री, कृषी राज्यमंत्री अण्णासाहेब शिंदे, ते दोघंजणं त्या फ्रेस्नोला होते, वडीलही होते, तिथे ओळख झाली आणि आप्पासाहेब पवारांनी वडिलांना सांगितलं की मी 10 वर्षापूर्वी इस्रायलवरून ठिबक सिंचन आयात केलं, ते मी बारामतीत बसवलेलं आहे आणि त्याची गरज आपल्या महाराष्ट्राला आहे, कारण आपल्याकडे पाणी कमी आहे. आणि त्या माध्यमातून आप्पासाहेब पवार आणि अण्णासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आपण त्या क्षेत्रात गेलो आणि त्याचं सगळं जे काही यश होतं ते शेतकऱ्यांना देण्यासाठी आपण काम करत राहिलो. साहित्य आणि कविता आणि पाणी आणि शेती आजच्या आपल्या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या डिव्हिजन्स आहेत, 6 डिव्हिजन आहे, त्या प्रत्येक डिव्हिजनमधनं एक असं निवड करण्याचं आपण धोरण ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आज त्यांची निवड झाली आणि आजचं महत्त्व परत सुप्रियाताईंच्या समोर आहे की 6 पैकी 4 महिला आहेत.
त्याच्यामुळे महिला आता प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहे आणि पुरुषांचंच त्याच्यावर वर्चस्व आहे असं नाही आहे. आणि ते आम्हालाही आनंद आहे की महिला अशा पुढे जात आहे, कारण पाणी आणि शेती ह्या क्षेत्रातलं पुरस्कार, दोघंही पुरस्कार महिलांना मिळालेला आहे. आणि शेती करताना काय काय करावं लागतं, काय हाल होतात हे सगळं माहीत असूनसुद्धा त्यांनी त्याच्यात जायचा निर्णय घेतला आणि आज ते चांगल्या पद्धतीने शेती करतायत. नवीन तंत्रज्ञान वापरून त्यांनी शेती केली आहे आणि त्याच्यामुळे आज ते आपल्या सगळ्यांच्या समोर इथे आले आणि एका चांगल्या व्यक्तीच्या नावाने, चांगल्या माणसाच्या नावाने, चांगल्या शेतकरीच्या नावाने, चांगल्या साहित्यिकाच्या नावाचं ना. धों. महानोर पुरस्कार या सगळ्यांना भेटला आहे. मी परत सगळ्यांचं एकदा अभिनंदन करतो. Yashwantrao Chavan प्रतिष्ठान आदरणीय साहेबांनी हा विषय जेव्हा मागच्या वर्षी मी साहेबांना म्हटलं होतं की त्यांचं आपल्याला त्यांच्या गावी पळासखेड्याला आपण स्मारक बनवू, तर साहेबांनी मला सांगितलं स्मारक बनवू, कोणी येतील नाही येतील खेड्यागावात, त्याच्यापेक्षा आपण असं काम करू की जेणेकरून ते वर्षानुवर्ष काम चालत राहील आणि ना. धों. महानोरांचं नाव महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी कान्याकोपऱ्यातसुद्धा गाजत राहील. म्हणून आपण स्मारक असं न करता पुरस्काराच्या माध्यमातून स्मारक उभं करू. म्हणून मागच्या वर्षी पहिल्यांदा हा कार्यक्रम झाला, ते गेल्यानंतर हे दुसरं वर्ष आहे आणि मला खूप आनंद आहे की ह्या चांगल्या कार्यक्रमासाठी साहेबांनी भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशनलाही सम्मिलित करून घेतलं आणि Yashwantrao Chavan प्रतिष्ठान आणि आमची संस्था हे दोघं मिळून हा कार्यक्रम दरवर्षी साजरा म्हणजे 2 वर्ष झाले करतोय आणि पुढेही हे अखंड चालत राहील अशी ग्वाही देऊन मी इथे थांबतो. जय महाराष्ट्र.